नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Akshay Gore यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी परीक्षेमध्ये हमखास विचारला जाणारा घटक म्हणजे पझल आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दिवसावर आधारित पझल म्हणजे डे बेस्ड पझल पाहिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिन्यावर आधारित पझल म्हणजेच मंथ बेस्ड पझल पाहणार आहोत. परीक्षेमध्ये पाच मार्कसाठी हा प्रश्न प्रकार शंभर टक्के विचारला जातो, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांसाठी येणाऱ्या टेट परीक्षेसंबंधी एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे. आपलं जे Akshay Gore हे ॲप आहे, या ॲपवर आपण मानसशास्त्र विषयाच्या सर्व लेक्चरच्या पी डी एफ ज्या की चारशे पेजेसच्या आहेत बघा, ते अपलोड केलेले आहेत. मानसशास्त्र विषयाची टेस्ट, विज्ञान विषयाच्या नोट्स आणि टी ई टी परीक्षेच्या टेस्ट सर्वांसाठी मोफत उपलब्ध असणार आहेत. सर्वांनी प्ले स्टोअर ॲप डाउनलोड करून घ्या. आपले टेलिग्राम चॅनल सध्याला सर्चमध्ये येत नसल्यामुळे या पी डी एफ सर्व आपण ॲपवर अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही सर्वांनी ॲप डाउनलोड करून घ्या. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या लेक्चरमधील पहिले दोन क्वेश्चन हे बेसिक टाईप असणार आहेत. मंथ बेस्ड पझल म्हणजे महिन्यावर आधारित पझलचे पहिले दोन प्रश्न हे बेसिक टाईप असणार आहेत आणि आजचा जो शेवटचा प्रश्न आहे हा जरा अवघड घेतलेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला हे दोन बेसिक प्रकार तर जमलेच पाहिजे. तर सुरुवात करूया. प्रश्न पहिला काय दिलेला आहे? P Q R S T U या सहा व्यक्तींना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, जुलै, सप्टेंबर, डिसेंबर या वेगवेगळ्या महिन्यात त्याच वर्षी प्रवास केला. सहा व्यक्ती दिलेले आहेत P Q R S T U या सहा व्यक्तींनी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, जुलै, सप्टेंबर, डिसेंबर या वेगवेगळ्या महिन्यात त्याच वर्षी प्रवास केलेला आहे. कंसात दिलेला आहे परंतु त्याच क्रमाने आवश्यक नाही. म्हणजे पीनं जानेवारीत प्रवास केला, क्यूनं फेब्रुवारीत, आरनं मार्च, एसनं जुलै असा काही क्रम आपल्याला दिलेला नाही. आपल्याला क्रम शोधावा लागतो. तर काय करू, सहा जण दिलेले आहेत आणि सहा महिने दिलेले आहेत, त्याच्यामुळं आपण एक टेबल आखून घेऊ ज्याच्यामध्ये सहा ओळी आणि सहा कॉलम असतील. टेबल आखून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर हे मंथ बेस्ड पझल आहे, म्हणजे महिन्यावर आधारित पझल आहे. या प पझलमध्ये आपल्याला दोन व्हेरिएबल दिसतात. कोणते कोणते व्हेरिएबल आहेत? पहिलं व्हेरिएबल म्हणजे व्यक्तीची नावं, जी की पीपासून यूपर्यंत आहेत. पीपासून यूपर्यंत सहा व्यक्तीची नावं आहेत. हे पहिलं व्हेरिएबल झालं. आणि दुसरं व्हेरिएबल म्हणजे महिन्यांची नावं, जी जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत सहा महिने दिलेले आहेत बघा. तर डे बेस्ड पझलमध्ये आपण काय करतो, महिन्यांची नावं जी आहेत ती सेट करून घेतो पहिल्यांदा. जे आपल्याला महिने दिलेले आहेत ते फिक्स करून घ्यायचे आणि व्यक्तीची पोझिशन आपण क्लूनुसार ॲडजस्ट करायची. तर आपल्याला आता सहा महिने कोणते कोणते दिलेले आहेत? पहिला आहे जानेवारी, त्याच्यानंतर फेब्रुवारी, त्याच्यानंतर मार्च, जुलै, सप्टेंबर आणि शेवटचा महिना आहे डिसेंबर.
सहा महिने दिलेले आहेत. आणि काय करायचं आता, आपण जे आता ह्या ओळी आखलेल्या आहेत याच्यामध्ये किमान दोन पॉसिबिलिटी तयार होतात असं कन्सिडर करायचं आणि दोन कॉलम तयार करायचे. अजून एक रेष ओढून घेतली म्हणजे दोन पॉसिबिलिटी तयार होतील असं आपण कन्सिडर करू. ही झाली पहिली पॉसिबिलिटी, ही झाली दुसरी पॉसिबिलिटी. आता काय दिलेलं आहे बघा, आता क्लूला सुरुवात झालेली आहे. यूने सप्टेंबरमध्ये प्रवास केला. यूने सप्टेंबरमध्ये, यूला सप्टेंबरमध्ये ठेवलं. दुसऱ्या प्रोजेक्शनमध्ये म्हणजे दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये पण यू सप्टेंबरमध्येच राहणार. गरज नसेल तर लिहायची गरज पडत नाही तुम्हाला. जर यूची पोझिशन वेगळी असेल तर लिहावं लागतं. सध्याला यूची पोझिशन सेम आहे, आपण काय केलं तरी पण एकदा लिहून घेतलं, पुढं अजून व्हेरिएशन येऊ शकतं. पुढं काय दिलेलं आहे, यू आणि क्यू दरम्यान फक्त एकाच व्यक्तीने प्रवास केला. यू आणि क्यू दरम्यान फक्त एकाच व्यक्तीने प्रवास केला. तर यूची पोझिशन दोन्ही पण पॉसिबिलिटीमध्ये सेम आहे, त्याच्यामुळं काय करू, क्यूची पोझिशन आता सेट करून घेऊ. यू आणि क्यूमध्ये एकाच व्यक्तीनं प्रवास केला म्हणले तर आपल्याला क्यू कुठं ठेवावं लागेल. पहिल्या पॉसिबिलिटीचा जर विचार केला तर एक व्यक्ती इथं सोडली तर क्यू इथं ठेवता येतो, आणि एक जर व्यक्ती इथं सोडली तर क्यूला खाली जागा नाही, म्हणजे क्यू हा खाली तर येणार नाही, बरोबर, क्यू हा वरच जाणार आहे. म्हणजे दोन्ही पॉसिबिलिटीमध्ये पण क्यू वरच जाणार आहे. त्याच्यामुळं काय करू आपण, एकाच पॉसिबिलिटीचा विचार करू, कारण यू तर दोन्ही पण दोन्हीकडे पण सेमच आहे, नंतर क्यू पण दोन्हीकडे सेम यायला आहे, त्याच्यामुळे डबल डबल लिहायची गरज पडत नाही. आपण फक्त पहिल्याच पॉसिबिलिटीचा विचार करू. काय सांगितलं आपल्याला, यू आणि क्यू दरम्यान फक्त एकाच व्यक्तीने प्रवास केला, त्याच्यामुळं क्यूची पोझिशन सेट करून घेऊ. एक जागा सोडली आपण जुलैची आणि मार्चमध्ये क्यू क्यूची पोझिशन सेट केली. त्याच्यानंतर काय दिलं आहे, पी आणि एस दरम्यान कोणीही प्रवास केला नाही. याचा अर्थ काय माहिती आहे का, पी आणि एस हे एका पाठोपाठ आहेत, पण त्यांचा क्रम आपल्याला माहीत नाही. पी आणि एस म्हणजे पीच्या नंतर एस असू शकतो किंवा पीच्या आधी एस असू शकतो, या दोन्हीपैकी कोणताही क्रम असू शकतो, पण त्या दोन्हीच्यामध्ये कोणच नाही असं सांगितलेलं आहे. पी आणि एस दरम्यान कोणीही नाही. पुढचा क्लू वाचून घेऊ. यसने पी नंतर एका महिन्यात प्रवास केला. यसने पी नंतर प्रवास केला म्हणते, यसने पी नंतर म्हणजे ही जी पहिली पॉसिबिलिटी होती ही येणार आहे. यसने काय केलं आहे, पीच्या नंतर, आणि दोघांच्यामध्ये गॅप नाही. आपल्याला काय सांगितलं, पी आणि एस दरम्यान कोणीही प्रवास केला नाही, म्हणजे पी आणि एसची पोझिशन अशी येणार आहे, एका लगत एक, पी आणि एसला एकानंतर एक पोझिशन येणार. आता आपण पहिली पॉसिबिलिटी जर बघितली, अशा कोणत्या दोन जागा शिल्लक आहेत बघा, एकानंतर एक शिल्लक असलेल्या. इथं असं, इथं एक रिकाम आहे पण इथं जागा खालची शिक-, शिल्लक नाही, इथं शिल्लक आहे तर त्याच्यावरची शिल्लक नाही, आणि इथं दोन सलग जागा शिल्लक आहेत. मग आपण काय करू, पी आणि एसची पोझिशन इथं देऊन टाकू, पी आणि एसला इथं भरून टाकू. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा क्लू काय दिला आहे, यस आणि टी दरम्यान दोनपेक्षा जास्त लोकांनी प्रवास केला. यस आणि टी दरम्यान, आता आपल्याला टीची पोझिशन सेट करायची आहे. यसची तर पोझिशन फेब्रुवारीमध्ये आहे, जर आपण टी जुलैमध्ये ठेवला तर यस आणि टी दरम्यान फक्त एक लोक, एक, एक जण दिसतं ज्यांनी, ज्यांनी प्रवास केलेला आहे. पण आपल्याला क्लूमध्ये काय सांगितलं आहे, क्लूमध्ये सांगितलं यस आणि टी दरम्यान दोनपेक्षा जास्त लोकांनी प्रवास केला, त्याच्यामुळं टीची जी पोझिशन आहे ती जुलै महिन्यात नसणार आहे, बरोबर. मग जुलै महिना सोडून फक्त एकच पोझिशन उरते आता, कोणती असणार आहे बघा, जुलै महिना जर आपण सोडला तर टीसाठी फक्त डिसेंबर महिना शिल्लक राहील. म्हणजे आपल्याला जे क्लू दिलेला आहे, आपल्याला जो क्लू दिलेला आहे एस आणि टी दरम्यान दोनपेक्षा जास्त प्रवास लोक प्रवास करतात. एस इथं आहे, टी इथं आहे आणि याच्या दोघ दोघांमध्ये तीन जण आहेत, म्हणजेच दोनपेक्षा जास्त लोक प्रवास करतात. ही कंडिशन सॅटिस्फाय होईल. पीची पोझिशन सेट झाली, क्यूची झाली, आरची पोझिशन राहिलेली आहे सध्याला आणि जागा पण फक्त एकच शिल्लक असल्यामुळे आपण आरला इथं भरून घेऊ. आता सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पोझिशन मिळालेल्या आहेत. आपण एकदा क्रॉस चेक करून घेऊ ह्या ज्या पोझिशन आहेत त्या करेक्ट आहेत का नाहीत. काय दिलेलं आहे, यूने सप्टेंबरमध्ये प्रवास केला, यू सप्टेंबरमध्ये, बरोबर आहे. त्याच्यानंतर यू आणि क्यू दरम्यान फक्त एका व्यक्तीने प्रवास केला, यू इथं आहे, क्यू क्यू इथं आहे, ह्या दोघांच्यामध्ये फक्त एक व्यक्ती आहे. त्याच्यानंतर पी आणि एस दरम्यान कोणीही प्रवास केला नाही, पी आणि एस दरम्यान कोणीच प्रवास नाही केलेला, बरोबर आहे. एसने पी नंतर एका महिन्यात प्रवास केला, एसने पी नंतर एका महिन्यात म्हणजे लगेच पुढच्या महिन्यात, बरोबर. त्याच्यानंतर एस आणि टी दरम्यान दोनपेक्षा जास्त लोकांनी प्रवास केला, एस इथं आहे, टी इथं आहे, दोनपेक्षा जास्त लोक आहेत का? आहेत, म्हणजे तीन लोकांनी प्रवास केलेला आहे, म्हणजे सगळ्या कंडिशन सॅटिस्फाय झाल्या आहेत. अशा प्रकारे आज आपलं पझल सॉल्व्ह झालेलं आहे. आता काय करू, पुढचं पझल पाहू. पुढचं पझल काय दिलेलं आहे, A B C A B C D E F या सहा व्यक्तींनी एकाच वर्षाच्या वेगवेगळ्या महिन्यात म्हणजे जानेवारी, मार्च, मे, जुलै, सप्टेंबर, नोव्हेंबरमध्ये प्रवास केला. कंसात दिलेला आहे, परंतु त्याच क्रमाने नाही, म्हणजे क्रम तोच आहे असं दिलेला नाही. सहा व्यक्ती आहेत आणि सहा महिने दिलेले आहेत, सहा महिने दिलेले आहेत. काय करू आपण, सगळ्यात आधी आपण टेबल आखून घेऊ ज्याच्यात सहा व्यक्ती आणि सहा महिने बसू शकतात. सहा ओळी आखायच्या आणि सहा कॉलम तयार करायचे. किमान दोन पॉसिबिलिटी तयार होतात असं कन्सिडर करू आणि याला नाव पण देऊन टाकू, महिन्यांची नावं द्यायची. आपण कोणतं व्हेरिएबल फिक्स करतो या पझलमध्ये, महिना, त्याच्यामुळे इथं महिन्याची नाव येणार. जानेवारी, मार्च, मे, जानेवारी, मार्च, मे, त्याच्यानंतर जुलै दिला आहे, सप्टेंबर दिलेला आहे आणि शेवट नोव्हेंबर दिलेला आहे. हे सहा महिने दिलेले आहेत आणि आपण दोन पॉसिबिलिटी तयार होतील असं कन्सिडर केलेलं आहे. गरज पडते का नाही बघू. आता क्लूला वाच क्लू वाचायला सुरुवात करू. काय दिलेलं आहे बघा, त्यापैकी कोणीही बी नंतर प्रवास केला नाही, कोणीही बी नंतर प्रवास केला नाही असं दिलं आहे. याचा अर्थ काय असणार, बीने शेवटच्या महिन्यात प्रवास केला आहे, बरोबर. बी नंतर कोणीच प्रवास केला नाही याचा अर्थ काय असणार, बीने शेवटच्या महिन्यात प्रवास केला आहे. मग बीची पोझिशन नोव्हेंबरमध्ये सेट करू. त्याच्यानंतर काय दिलं आहे, आणि तो आणि तो सी नंतर लगेच प्रवास करतो. कोण कोण कोणाबद्दल ही माहिती दिलेली आहे, कोण सी नंतर लगेच प्रवास करतोय, तर बी. बी हा सी नंतर लगेच प्रवास करतोय. लगेच म्हणल्यानंतर बी आणि सीमध्ये गॅप नसणार आहे, याचा अर्थ सीची पोझिशन सप्टेंबरमध्ये येणार, बरोबर. बी हा सी नंतर लगेच प्रवास करतो, त्याच्यामुळं सीची पोझिशन सप्टेंबरमध्ये येणार. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे, ईच्या आधी फक्त तीन जणांनी प्रवास केला. ईच्या आधी तीन जणांनी प्रवास केला असं सांगितलं आहे. जर ई इथं ठेवला तर त्याच्या आधी एक आणि दोन जागा शिल्लक आहेत. ई इथं ठेवला तर त्याच्या आधी फक्त एक जागा शिल्लक आहे, म्हणजे ई इथं ठेवावं लागणार आहे, जेणेकरून एक दोन तीन तीन लोकांची जागा शिल्लक राहील. ईची पण पोझिशन सेट झालेली आहे. पुढं काय दिलेलं आहे? एने एफ नंतर लगेच प्रवास केला. एने एफ नंतर लगेच म्हणलं आहे, त्याच्यामुळे दोघांमध्ये गॅप नसणार आहे. आपण ब्लॉक तयार करून घेतला असं एका साईडला लिहून घ्यायचं, एफ नंतर लगेच ए येणार. पुढं काय दिलेलं आहे? डीने मे महिन्यात प्रवास केला नाही. डीने मे महिन्यात प्रवास केला नाही तर क्रॉस करून दिलं. आणि आपल्याला काय करायचं आता, डीची पोझिशन, एफची पोझिशन आणि एची पोझिशन सेट करायची आहे. परंतु एफ आणि ए हे एका लगत एक आहेत, म्हणजे त्यांना सलग दोन घरं लागणार आहेत. आणि डी हा मे महिन्यात नाही, बरोबर? डी मे महिन्यात प्रवास केलेला नाही, डीने मे महिन्यात प्रवास केला नाही. त्याच्यामुळं काय करू आपण, डीला जानेवारी महिन्यात ढकलू, म्हणजे एफ आणि एला सलग दोन जागा शिल्लक राहतील. तर अशा प्रकारे हे पझल सॉल्व्ह झालेलं आहे. बघा, हे सोपं पझल होतं. आता काय करू आपण, एकदा क्रॉस चेक करू, सगळे जे क्लू दिलेले आहेत ते बरोबर आहेत का नाहीत. काय दिलेलं आहे बघा, त्यापैकी कोणीही बी नंतर प्रवास केला नाही, म्हणजे याच्यावरून आपल्याला काय कळालं, बीने शेवटच्या महिन्यात प्रवास केला आहे, नोव्हेंबरमध्ये, बरोबर आलं. आणि तो सी नंतर लगेच प्रवास करतो, म्हणजे बी हा सी नंतर लगेच प्रवास करतोय, करेक्ट आहे. ईच्या आधी फक्त तीन जणांनी प्रवास केला, ई त्याच्या आधी फक्त तीन जण आहेत, करेक्ट आहे. एने एफ नंतर लगेच प्रवास केला, एने एफ नंतर लगेच म्हणले म्हणजे दोघांमध्ये गॅप नसणार आहे, हे पण करेक्ट आहे. डीने मे महिन्यात प्रवास केला नाही, डीने जानेवारी महिन्यात प्रवास केला, याचा अर्थ मे महिन्यात प्रवास केला नाही, म्हणजे आपलं पझल सॉल्व्ह झालेलं आहे. तर आजचा आपण शेवटचं पझल पाहणार आहेत, सगळ्यात अवघड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन पॉसिबिलिटी तयार होतात. आजचा शेवटचा प्रश्न पाहूया. एका कंपनीत आठ व्यक्ती P Q R S T U V आणि डब्ल्यू एकाच वर्षी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, जून, ऑगस्ट, सप्टेंबर आणि नोव्हेंबर या आठ वेगवेगळ्या महिन्यात जॉईन झाल्या, परंतु त्या क्रमाने आवश्यक नाही. तर आठ व्यक्ती दिलेल्या आहेत आणि आठ महिने दिलेले आहेत आणि कंपनी ही फक्त एकच आहे. याचा अर्थ काय माहिती, या प्रश्नामध्ये फक्त दोन व्हेरिएबल आहेत. दोन व्हेरिएबल म्हणजे कोणते कोणते? पहिलं व्हेरिएबल आहे व्यक्तीची नावे. व्यक्तीची नावे जी आहेत पीपासून डब्ल्यूपर्यंत दिलेले आहेत, ही पहिलं व्हेरिएबल आहे. आणि दुसरं व्हेरिएबल म्हणजे महिन्याची नावे. हे दोनच व्हेरिएबल आहेत. तर जेव्हा कधी मंथ बेस्ड पझल येतं त्या टायमिंगला मी तुम्हाला सांगितलं आहे कोणतं व्हेरिएबल फिक्स करून घ्यायचं, तर मंथ म्हणजेच महिना फिक्स करून घ्यायचा. तर आपण काय करू, आठ बाय आठचं एक टेबल आखून घेऊ. आठ बाय आठचा एक टेबल आखून घेऊ, ज्याच्यामध्ये आपल्याला महिन्याची नावं भरायची आहेत. एक मिनिट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता महिन्याची नावं देऊन घेऊ. महिन्याची सुरुवात कुठून झाली सांगितलेलं आहे? जानेवारीपासून. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. त्याच्यानंतर जून, ऑगस्ट, सप्टेंबर, नोव्हेंबर. जून, ऑगस्ट, सप्टेंबर आणि शेवट दिलेला आहे नोव्हेंबर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ महिने झालेत. काय करायचं, किमान दोन पॉसिबिलिटी तयार होतात असं कन्सिडर करून दोन कॉलम तयार करू. हा पहिला, हा दुसरा. गरज पडली तर तिसरी पॉसिबिलिटी पण आपण कन्सिडर करणार. ही झाली पहिली पॉसिबिलिटी, ही दुसरी आणि ही तिसरी. आता काय करू, क्लू वाचायला सुरुवात करू. काय दिलं आहे पहिला क्लू? प्रत्येक महिन्यात फक्त एक व्यक्ती जॉईन झाली. प्रत्येक महिन्यात फक्त एक व्यक्ती जॉईन झाली. ठीक आहे. पुढं काय सांगितलं आहे? पी हा एकतीस दिवसाच्या महिन्यात जॉईन झाला. महत्त्वाचा क्लू आहे, पहिला महत्त्वाचा क्लू आहे बघा. पी हा एकतीस दिवसाच्या महिन्यात जॉईन झाला. तर तुम्हाला मंथ बेस्ड पझल म्हणजे महिन्यावर आधारित पझल जर सोडवायचे असतील तर कोणत्या महिन्यात किती दिवस आहेत हे तुम्हाला तोंडपाठ असलं पाहिजे. तर एकतीस दिवसाचे कोणते कोणते महिने आहेत यापैकी? जानेवारी एकतीस दिवसाचा महिना आहे का? आहे. त्याच्यामुळं पीची पोझिशन पहिल्यांदा आपण जानेवारी देऊ. पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये पीला आपण जानेवारीमध्ये ठेवू. त्याच्यानंतर दुसरी पॉसिबिलिटी जी आहे त्याच्यामध्ये एकतीस दिवस असणारा महिना कोणता आहे? मार्च आहे. ठीक आहे, मग आपण पीला मार्चमध्ये ठेवलं. त्याच्यानंतर तिसरी पॉसिबिलिटी घेऊ. तिसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये एकतीस दिवस असणारा महिना कोणता आहे? ऑगस्ट आहे. त्याच्यामुळं पीला आपण ऑगस्टमध्ये ठेवलं. आता पीच्या तीन पोझिशन सेट झालेल्या आहेत. पुढचा क्लू वाचून घेऊ. पुढचा क्लू काय दिलेला आहे? पी आणि टी दरम्यान फक्त दोन व्यक्ती जॉईन झाल्या. पी आणि टी दरम्यान फक्त दोन व्यक्ती जॉईन झाल्या. तर पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये बघा, पी हा जानेवारी महिन्यात आहे. पी आणि टी दरम्यान जर दोन व्यक्ती असतील तर टी कुठे येणार? एप्रिलमध्ये येणार, म्हणजे दोन जागामध्ये वॅकंट राहतील. त्याच्यानंतर दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये पी जर मार्चमध्ये असेल तर टी कुठे येणार? ऑगस्टमध्ये येणार, म्हणजे दोन जागा शिल्लक राहतात. आणि तिसरी जी पॉसिबिलिटी आहे त्यामध्ये पी जर ऑगस्टमध्ये असेल तर टी कुठे ठेवावं लागेल आपल्याला? टी हा मार्चमध्ये ठेवावा लागेल, म्हणजे त्याच्यामध्ये दोन जागा शिल्लक राहतील. खाली ठेवायला आपल्याला शक्यताच नाही, कारण आपण जर इथं टी ठेवलं तर पी आणि टीच्यामध्ये फक्त एक जागा शिल्लक आहे. पण आपल्याला क्लूमध्ये काय सांगितलं आहे? पी आणि टीच्यामध्ये दोन जागा असणार. क्लूमध्ये सांगितलेलं आपल्याला पी आणि टी दरम्यान फक्त दोन व्यक्ती जॉईन झाल्या. फक्त दोन म्हणजे दोनच जागा सोडायच्या, बरोबर. त्याच्यानंतर काय दिलं आहे? क्यू क्यू टी नंतर किंवा एकतीस दिवसापेक्षा कमी दिवसांच्या महिन्यात जॉईन झाला नाही. क्यूबद्दल माहिती दिलेली आहे. क्यू कधी जॉईन झाला नाही ते सांगितलं आहे. क्यू हा टी नंतर टी नंतर किंवा एकतीस दिवसापेक्षा कमी दिवसाच्या महिन्यात जॉईन झाला नाही. म्हणजे याचा अर्थ काय आहे माहिती आहे का? क्यू हा टीच्या आधी जॉईन झाला आहे. क्यू हा टीच्या आधी जॉईन झाला आहे आणि एकतीस दिवसापेक्षा कमी दिवसाच्या महिन्यात जॉईन झाला नाही.
एकतीस दिवसापेक्षा कमी दिवसाच्या महिन्यात जॉईन झाला नाही. याचा अर्थ काय माहिती? याचा अर्थ असा आहे की क्यू हा एकतीस दिवसाचा जो महिना आहे त्याच महिन्यात जॉईन झाला आहे. काय सांगितलं आपल्याला क्यूबद्दल, क्यूची पोझिशनबद्दल काय सांगितलेलं आहे? क्यू हा टीच्या आधी जॉईन झालेला आहे आणि तो एकतीस दिवस असलेल्या महिन्यात जॉईन झालेला आहे. तर पॉसिबिलिटी पहिली जर बघितली आपण, टीच्या आधी दोन जागा वॅकंट आहेत आणि एकतीस दिवस असलेला महिना कोणता आहे आता इथे शिल्लक? फक्त मार्च आहे. तर क्यूची पोझिशन कोणती येणार? पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये क्यूची पोझिशन मार्च येणार. ठीक आहे. दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये बघू, क्यूची पोझिशन कुठे येणार आहे? टीच्या आधी येणार आहे. टीच्या आधी मग इथं पण येऊ शकते, एप्रिलमध्ये येऊ शकते, मार्च, फेब्रुवारी, जानेवारी कुठेही येऊ शकते. मग आपल्याला काय सांगितलेलं आहे? टीच्या आधी आहे पण एकतीस दिवसाचा जो महिना आहे त्या महिन्यातच असणार आहे क्यू. मग एकतीस दिवसाचा महिना कोणता आहे? जून आहे का? जून हा तीस दिवसाचा आहे, एप्रिल तीस दिवसाचा आहे, फेब्रुवारी नाही, म्हणजे उत्तर काय आहे? जानेवारी. ठीक आहे, जानेवारीमध्ये आपल्याला क्यूला पुट करावं लागेल सध्यापुरतं. आता तिसरी पॉसिबिलिटी जर बघितली, काय सांगितलेलं आहे? क्यू हा टीच्या आधी आहे, क्यू हा टीच्या आधी आहे, मग इथं पण येऊ शकतो क्यू आणि इथं पण येऊ शकतो. आणि नंतर काय सांगितलं होतं आपल्याला? एकतीस दिवसापेक्षा कमी दिवसाच्या महिन्यात तो जॉईन झाला नाही, म्हणजे एकतीस दिवसाच्या महिन्यात तो जॉईन झाला. याचा अर्थ क्यू कुठं येणार? क्यू परत एकदा जानेवारीमध्ये येणार. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण एकूण तीन लोकं सेट केलेले आहेत बघा, पी, क्यू आणि टी. पी, क्यू आणि टी हे तीन लोकं सेट केलेले आहेत. आता पुढचा क्लू वाचून घेऊ. क्यूच्या आधी जितके लोक जॉईन झाले तितकेच लोक आर नंतर जॉईन झाले. हा क्लू आपण डे बेस्ड पझल म्हणजे दिवसावर आधारित जे पझल होतं त्यामध्ये पण पाहिला होता. तुम्हाला सांगितलं होतं मी त्या पझलमध्ये शंभर टक्के हे वाक्य येतं म्हणजे येतंच. तसंच वाक्य आपल्याला महिन्यावर आधारित पझलमध्ये पण दिसतंय. क्यूच्या आधी जितके लोक जॉईन झाले तितकेच लोक आर नंतर जॉईन झाले. पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये बघू क्यूच्या आधी किती जण जॉईन झालेले आहेत. क्यू इथं आहे, क्यूच्या आधी दोन जण जॉईन झालेत, तेवढेच किती न कुणानंतर जॉईन झाले सांगितलं आहे. क्यूच्या आधी जेवढे जण जॉईन झाले तितकेच आर नंतर जॉईन झाले. म्हणजे बघा क्यूच्या आधी दोन जण जॉईन झालेले आहेत म्हणजे आरच्या नंतर पण दोन जण जॉईन होणार. मग आर कुठे ठेवावं लागेल आपल्याला पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये? आर जर ऑगस्टमध्ये ठेवला तर आर नंतर दोन जागा शिल्लक राहतात, म्हणजे आर नंतर दोन लोकं जॉईन होतात, बरोबर. तसंच दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये बघू काय सांगितलेलं आहे, क्यूच्या आधी जेवढे जण जॉईन झाले तेवढेच आर नंतर होणार. क्यूच्या आधी कोण झाले का जॉईन? नाही, वर कोण दिसत नाही म्हणजे झिरो जण जॉईन झाले, तेवढेच आर नंतर होणार. म्हणजे आर कुठे येणार? एकदम शेवटच्या महिन्यात, नोव्हेंबरमध्ये आर ठेवू. तसंच तिसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये क्यूच्या आधी जेवढे जण जॉईन झाले तेवढेच आर नंतर येणार. क्यूच्या आधी शून्य जण आहेत त्याच्यामुळं आर पण शेवटच्या महिन्यातच येणार, म्हणजे आर नंतर पण शून्य लोकं जॉईन होणार, बरोबर. आर नंतर कुठला महिना शिल्लक नाही, म्हणजे आर एकदम शेवट येणार. इथपर्यंत आता आपण चार लोकांची पोझिशन सेट केलेली आहे. आता पुढचं क्लू वाचू. काय दिलेलं आहे? यस आणि आरमध्ये फक्त दोन व्यक्ती जॉईन झाल्या. यस आणि आर, आपण आरची पोझिशन सेट केलेली आहे. या तिन्ही पॉसिबिलिटीमध्ये आरची पोझिशन आपण सेट केलेली आहे. आता काय दिलेलं आहे? यस आणि आरमध्ये फक्त दोन व्यक्ती जॉईन झाल्या. तर आता आपण यसची पोझिशन सेट करून घेऊ. यस आणि आरच्यामध्ये फक्त दोन म्हणले, ओनली टू.
यस आणि आरमध्ये फक्त दोन व्यक्ती जॉईन झाल्या. मग आर जर पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये ऑगस्टमध्ये असेल तर यस कुठे येणार? दोन व्यक्ती जर सोडल्या आपण, ही पहिली व्यक्ती ही दुसरी व्यक्ती सोडली तर खाली आपल्याला यसला जागा आहे का? नाही, म्हणजे यस हा खाली तर येणार नाही, यस वर येणार आहे. आता वर जागा आहे का नाही बघू आपण. यस आणि आरच्यामध्ये दोन व्यक्ती आहेत असं सांगितलं आहे. यस आणि आरच्यामध्ये दोन व्यक्ती आहेत, फक्त दोन सांगितल्यात. मग आर इथं आहे आणि यस तर खाली नाही हे आपल्याला कळालं आहे, म्हणजे यस वर असणार. एक जागा सोडली, दुसरी सोडली. आता जर आपल्याला यस इथं ठेवायचं म्हटलं तर ठेवता येईल का? नाही, कारण क्यूने ऑलरेडी जागा घेतलेली आहे. म्हणजे आपली जी पहिली पॉसिबिलिटी आहे ही चुकीची ठरलेली आहे. ही जी पहिली पॉसिबिलिटी आहे ही रॉंग असणार आहे, कारण आपल्याला यसची पोझिशन इथं सेट करायची होती जेणेकरून आर आणि एसमध्ये दोन व्यक्ती येतात, परंतु इथं ऑलरेडी क्यूची पोझिशन सेट झालेली आहे, म्हणजे आपली पहिली पॉसिबिलिटी ही चुकलेली आहे. आता काय करायचं, फक्त दुसरी पॉसिबिलिटी आणि तिसरी पॉसिबिलिटी यांचाच विचार करायचा. मग या पॉसिबिलिटीमध्ये आपण एसची पोझिशन फिक्स करू. काय सांगितलं, एस आणि आरमध्ये फक्त दोन व्यक्ती आहेत, आर इथं आहे, मग एस फक्त वरच येणार, बरोबर, कारण आरच्या खाली तर जागा नाही. आणि एस आणि आरमध्ये दोन व्यक्ती आहेत, म्हणजे एक व्यक्ती सोडली, दुसरी व्यक्ती सोडली, एस जूनमध्ये येणार. इथं पोझिशन सेट करून घेऊ एस. आणि तिसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये पण आर नोव्हेंबरमध्ये आहे, सगळ्यात खाली आहे, याचा अर्थ एस कुठे येणार आहे, परत एकदा जूनमध्येच येणार आहे. आता आपल्याला ही जी पहिली पॉसिबिलिटी आहे याचा विचार करायची गरज पडणार नाही, फक्त शेवटच्या दोन पॉसिबिलिटीचा विचार करायचा. पुढचा क्लू काय आहे, यस आणि डब्ल्यूमध्ये जॉईन झालेल्या व्यक्तींची संख्या. यस आणि डब्ल्यूमध्ये जॉईन झालेल्या व्यक्तींची संख्या डब्ल्यूच्या आधी जॉईन झालेल्या व्यक्तींच्या संख्येपेक्षा एक जास्त आहे. डब्ल्यूच्या आधी डब्ल्यूच्या आधी जेवढे लोक जॉईन झालेत त्याच्यापेक्षा एक जण जास्त यस आणि डब्ल्यू या दोघांच्या मध्ये जॉईन झाला असं सांगितलं आहे, बरोबर. आता आपण यसची तर पोझिशन सेट केली आहे, आपल्याला डब्ल्यूची पोझिशन सेट करावी लागेल. काय करू आता, दोनच पॉसिबिलिटीचा विचार करायचा आपल्याला. पहिल्या पॉसिबिलिटीचा विचार करूया, त्यातल्या आपल्याला आता डब्ल्यूची पोझिशन सेट करायची आहे. जर आपण एक मिनिट कलर वेगळा घेऊ, जर आपण डब्ल्यू फेब्रुवारीमध्ये जर सेट केला, ही जी हा जो क्लू आहे खूप महत्त्वाचा आहे बघा. एस आणि डब्ल्यूमध्ये जॉईन झालेल्या व्यक्तींची संख्या डब्ल्यूच्या आधी जॉईन झालेल्या व्यक्तींच्या संख्येपेक्षा एक जास्त आहे. याच्यासाठी काय केलं आपण, डब्ल्यू फेब्रुवारीमध्ये सेट केलेला आहे, डब्ल्यू फेब्रुवारीमध्ये घेतला. काय सांगितलं आहे, डब्ल्यूच्या आधी जॉईन झालेल्या व्यक्तींच्या संख्येपेक्षा एक जास्त आहे. काय जास्त आहे तर एस आणि डब्ल्यूमध्ये जेवढे लोक आहेत त्यांची संख्या. मग डब्ल्यूच्या आधी किती लोक आहेत, एक. म्हणजे याचा अर्थ काय असणार, एस आणि डब्ल्यूमध्ये दोन लोक असणार. का दोन लोक असणार, कारण डब्ल्यूच्या आधी एक आहे, म्हणजे एस आणि डब्ल्यूच्या मध्ये एक अधिक एक म्हणजे दोन लोक असणार, बरोबर. हे आपल्याला क्लू सांगतोय. याचा अर्थ कसा आहे बघा, जर डब्ल्यूच्या आधी दहा लोक असतील, जर डब्ल्यूच्या आधी दहा लोक असतील तर एस आणि डब्ल्यूमध्ये किती लोक जॉईन होणार, दहा आणि एक अकरा लोक जॉईन होणार, बरोबर.
कारण काय आहे, डब्ल्यूच्या आधी जॉईन झालेल्या व्यक्तींच्या संख्येपेक्षा एक जास्त यस आणि डब्ल्यूमध्ये येणार आहेत, बरोबर. म्हणजे डब्ल्यूच्या आधी जर दहा असतील तर यस आणि डब्ल्यूच्यामध्ये अकरा असणार. ठीक आहे, तर आपण डब्ल्यू काय केला, फेब्रुवारीमध्ये सेट केला. डब्ल्यूच्या आधी एक आहे म्हणजे यस आणि डब्ल्यूमध्ये दोन लोक असणार. मग डब्ल्यू जर आपण इथं सेट केला तर यस आणि डब्ल्यू कुठे ठेवावं लागेल बघा. आता दोनच जागा उरलेल्या आहेत, एक तर यस यस इथं आहेच, बरोबर. यसची पोझिशन तर फिक्स केलेली आहे, यसची पोझिशन ऑलरेडी इथं सेट आहे, डब्ल्यूची पोझिशन पण आहे. आपल्याला क्लू काय सांगितलेला आहे, डब्ल्यूच्या आधी जेवढे लोक आहेत म्हणजे इथं एक आहे, त्याच्यापेक्षा एक जास्त लोक म्हणजे दोन लोक हे यस आणि डब्ल्यूमध्ये असतील. तर इथं दिसायलेत का तुम्हाला, इथं एक आणि इथं एक, म्हणजे दोन लोक आहेत, बरोबर. यस आणि डब्ल्यूच्यामध्ये दोन लोक आहेत, म्हणजे कंडिशन सॅटिस्फाय झाली, डब्ल्यू इथंच येणार. तसंच पुढच्या पॉसिबिलिटीमध्ये पण बघू आपण. पुढच्या पॉसिबिलिटीमध्ये पण डब्ल्यू जर आपण इथं ठेवला, फेब्रुवारी महिन्यात जर आपण डब्ल्यू ठेवला तर यस आणि डब्ल्यूच्यामध्ये किती लोक आहेत बघा, यस इथं आहे, डब्ल्यू इथं आहे, या दोघांच्यामध्ये दोन लोक आहेत. दोन लोक आहेत म्हणजे डब्ल्यूच्या आधी जेवढे लोक आहेत म्हणजे एक, त्याच्यापेक्षा एक जास्त आहे. म्हणजे आपल्याला जे हे क्लू दिलेला आहे यस आणि डब्ल्यूमध्ये जॉईन झालेल्या व्यक्तींची संख्या डब्ल्यूच्या आधी जॉईन झालेल्या व्यक्तींच्या संख्येपेक्षा एक जास्त आहे, हा क्लू या दोन्ही पॉसिबिलिटीमध्ये सॅटिस्फाय झालेला आहे. ठीक आहे, तर आपण डब्ल्यूची पोझिशन दोन्ही पॉसिबिलिटीमध्ये सेट केली. आता काय करू, पुढचं क्लू वाचू. पुढचा क्लू काय दिलेला आहे, शेवटचा क्लू. आतापर्यंत बघा हे जे दोन पॉसिबिलिटी आहेत, दुसरी आणि तिसरी, याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक व्यक्तीची आपण पोझिशन सेट केलेली आहे. आता फक्त व्ही आणि यू उरलेला आहे, म्हणजे ही जी शेवटची पॉसिबिलिटी आहे याच्यानंतर आपण जर पोझिशन सेट केली तर या दोन्हीपैकी एक ऑप्शन म्हणजे दोन्हीपैकी एक पॉसिबिलिटी चुकीची ठरणार आहे आणि दुसरं आपलं उत्तर असणार आहे, बरोबर. आता व्ही यूची पोझिशन आपल्याला सेट करायची आहे. काय सांगितलं आहे, व्ही यू नंतर किंवा टी नंतर लगेच जॉईन झाला नाही. व्ही व्हीबद्दल माहिती दिली आहे, व्ही हा यू नंतर किंवा टी नंतर लगेच जॉईन झाला नाही. आता दुसऱ्या पॉसिबिलिटीचा जर विचार केला, ही जी पॉसिबिलिटी आहे याच्यामध्ये व्ही हा यू नंतर किंवा टी नंतर लगेच जॉईन झाला नाही म्हणलं, इथं टी आहे बघा, टी नंतर लगेच व्ही जॉईन झाला नाही असं म्हणलं आहे, म्हणजे व्ही कुठं असणार, आता एकच जागा उरलेली आहे, व्ही इथं येणार. ठीक आहे, व्ही जर इथं आला तर आता फक्त एकाच जणाची पोझिशन आपल्याला फिक्स करायची राहिली, ती आहे यूची, म्हणजे यू इथं येणार, बरोबर. आपण यूची पोझिशन फिक्स केली आणि व्हीची पण. आपल्याला क्लू काय दिलेला आहे, व्ही यू नंतर किंवा टी नंतर लगेच जॉईन झाला नाही, तर ते सॅटिस्फाय झाले का बघा, व्ही हा यू नंतर किंवा टी नंतर लगेच जॉईन झाला आहे का नाही, यू व्ही हा आधीच जॉईन झाला आहे. ठीक आहे, म्हणजे ही कंडिशन सॅटिस्फाय झाली. पुढच्या कंडिशनमध्ये बघू आपण, ही जी पुढची पॉसिबिलिटी आहे, व्ही यू नंतर किंवा टी नंतर लगेच जॉईन झाला नाही, टी नंतर लगेच नाही म्हणतंय, म्हणजे व्ही इथं येईल का, व्ही इथं येणार नाही. ठीक आहे, व्ही जर इथं येणार नाही तर व्हीला फक्त एक जागा उरली इथं, म्हणजे ही जागा जी आहे ही जागा यू घेणार आहे. आता ह्या ज्या दोन पॉसिबिलिटी आहेत आपल्या, म्हणजे पॉसिबिलिटी क्रमांक दोन आणि पॉसिबिलिटी क्रमांक तीन, याच्यामधली बरोबर कुठली आणि चुकीची कुठली हे कसं ठरणार आहे, तर आपल्याला जो शेवटचा क्लू दिलेला आहे, शेवटचा क्लू काय म्हणलेला आहे, व्ही यू नंतर किंवा टी नंतर लगेच जॉईन झाला नाही. तर व्ही बघा, व्ही कुठं आहे, यू नंतर जॉईन झाला आहे का नाही, टी नंतर जॉईन झाला आहे का नाही, म्हणजे हे बरोबर आहे. आणि आता दुसरी हे ही जी लास्टची पॉसिबिलिटी आहे हे बघू. व्ही बघा कुठं आहे, व्ही इथं आहे. यू व्ही जो आहे हा यू नंतर जॉईन झाला आहे का? व्ही हा यू नंतर जॉईन झाला आहे, पण आपल्याला क्लूमध्ये काय सांगितलं आहे, व्ही यू नंतर किंवा टी नंतर लगेच जॉईन झाला नाही. व्ही यू नंतर पण जॉईन झालेला दिसतो आणि टी नंतर पण, म्हणजे ही जी पॉसिबिलिटी आहे तिसरी ही रॉंग ठरणार आहे. म्हणजे आपलं उत्तर को-, कोणतं येणार आहे, ही जी दुसरी पॉसिबिलिटी तयार झाली हे आपलं उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आपण मंथ बेस्ड पझल म्हणजे महिन्यावर आधारित पझलचे तीन एक्झाम्पल पाहिलेत. पहिले दोन एक्झाम्पल तुमचं बेसिक बिल्ड करण्यासाठी घेतले होते आणि हे जे तिसरे एक्झाम्पल आहे याच्यामध्ये एकूण तीन पॉसिबिलिटी तयार झाल्यात. तर तुम्हाला पहिल्या दोन एक्झाम्पलमुळं थोडा फायदा झाला असेल, त्याच्यामुळेच ते पहिले दोन एक्झाम्पल घेतले होते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मंथ प्लस डेट बेस्ड म्हणजे महिना अधिक तारीख याच्यावर आधारित पझल पाहणार आहेत आणि पुढं आपण year based, post based, box based, त्याच्यानंतर कंपॅरिझन बेस्ड असे प्रत्येक पझलचे प्रकार कव्हर करणार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही सूचना असतील तर कमेंट करून सांगा. Thank you.